नमस्कार, मी हर्षिता बेंद्रे. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक 2024 या स्पर्धेकरिता स्वरचित कविता सादर करते. कविता परकाया प्रवेश. ती अर्धरात कललेली, फिकट चंद्रकिरणातून आळस देत होते. एका भेगाळलेल्या भुईवर बंदिवानाने थोडक्यात विश्रांती घेतली. जागृत झालेल्या दुःखाच्या कडू वेदनांपासून तो काही काळ दूर गेला. निळ्या लाटांवर, शांत स्तब्ध किनाऱ्यावर त्याचा आत्मा खोल स्वप्नात फिरत होता. पूर्वीच्या दिवसात तो स्वच्छंद फिरत असे. त्या प्रत्येक दृश्यावर एक अजाण सावली गडद होत होती. एक अंधकार त्याचा मनाचा, जो शरीराच्या वजनाने निपचित पडला होता. स्मरणशक्तीला प्रिय असलेल्या गोष्टींसाठी सर्व खरे वाटले तरीही असत्य हेच की तो गंभीरपणे निजलेला. कुठली तरी खूण कपाळावर मागे ठेवत तो एकटक उंच शाखा असलेल्या झाडांकडे पाहत होता. सरते शेवटी त्याच अंतशय्येवर त्याची झोपमोड व्हायची होती. सरते शेवटी त्याच अंतशय्येवर त्याची झोपमोड व्हायची होती. परंतु प्रत्येक चेहरा ओळखीचा वाटावा अशी परकाया त्याने निश्चित केली होती. परंतु प्रत्येक चेहरा ओळखीचा वाटावा अशी परकाया त्याने निश्चित केली होती. परकाया प्रवेश. धन्यवाद.